पुढे गेलेले आहेत.
महाविकास आघाडीमध्ये काही व्यत्यय येईल का?
मग काँग्रेस आणि राऊतांचं वाकयुद्ध चालूच आहे.
ठीक आहे, आमची लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये हे मन मोकळं करायचा प्रत्येकाला अधिकार आहे.
पवारांना न विचारता खडसे तिथे गेलेत, मात्र रोहिणी खडसे इथेच आहेत.
ताई,
तुतारी घेऊन त्यांनी एक पोस्ट व्हायरल केली आहे. कसं बघतात एकीकडे की रोहिणी खडसे इथे तर खडसे त्या ठिकाणी गेले, कुठेतरी दबाव तंत्र वापरलं गेलं काय?
तर शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला प्रश्न विचारावासा वाटतो, तुमच्या प्रश्नाचंच माझं उत्तर आहे.
ताई,
मध्ये सुद्धा उद्धव ठाकरे आक्रमक होत आहेत. संजय राऊतांबद्दल सुद्धा काँग्रेसने नाराजी व्यक्त केलेली आहे.
नाही, माझ्या काय कानावर असं आलेलं नाही.
सांगलीचा वाद सुरू आहे ताई, काय सांगाल?
नाही, नाही, वाद कसला हो? चर्चेला पण तुम्ही वाद म्हणता. ही लोकशाही आहे. तुम्हाला त्यांच्या दडपशाहीची फार सवय लागली आहे.
तर अर्चना पाटील यांना विचारलं असं धाराशिवमध्ये राष्ट्रवादीचं पुढं कसं वाढवणार, तर त्यांना मला माहिती नाही, मी युतीसाठी काम करते. म्हणजे
मी काय त्यांचं स्टेटमेंट ऐकलेलं नाही, त्याच्यामुळे मी ऐकल्याशिवाय बोलत नाही.
Thank you ताई.
सर, सोनाई डेअरीच्या माने हे कुटुंब जे आहे ते आता अजितदादांकडे गेले, अगोदर तुमच्याकडे प्रचार करत होतं. कसं बघतात सोनाई माने कुटुंब?
तर मानेंचे आणि आमचे अनेक वर्षाचे कौटुंबिक संबंध आहेत. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगते की आदरणीय पवारसाहेब आणि दशरथ माने यांचे अतिशय प्रेमाचे संबंध आहेत आणि आमच्याकडून ते नेहमी जपलेच गेलेले आहेत संबंध. या प्रश्नाची उत्तरं मला विचारायच्या ऐवजी त्यांना विचारले तर जास्ती संयुक्तिक राहील.
थोपटेंचा मोठा पाठिंबा तुम्हाला आहे. अजितदादांनी देखील सुमित्रा महाजन देखील त्या ठिकाणी गेले होते. कसं बघतात थोपटे हे खास करून पवारांच्या देखील जवळचे आहेत?
नाही, आता काँग्रेस पक्ष, शिवसेना आणि आम्ही सगळे पूर्ण ताकदीने एकत्र लढतो या दडपशाही, महागाई आणि भ्रष्टाचाराच्या विरोधात. आणि आम्ही सगळे एकत्र अनेक वर्ष काम करत आलेलो आहे आणि पुढेही करू.
आणि आले होते. कसं बघतात तुम्ही देखील आवाहन केलं आहे, वेळ कमी आहे आणि निवडणुकी
वेळ कुठे कमी आहे? वेळ आहे अजून 28 दिवस आहेत आणि दरवर्षीच घेतो आम्ही. आम्ही नेहमीच घेतो, वर्षातून एकदा पण ही मीटिंग घेतो आणि दर इलेक्शनला इथे मीटिंग होते
माथाडी कामगारांसाठी मोठं योगदान शरद पवारांचं होतं, मात्र ज्या पद्धतीने आहे आता पुन्हा या माथाडी कामगारांना आवाहन करण्यात आलेलं आहे की ज्या पवारांना तुम्हाला मदत करण्यासाठी बारामतीकडे यावं.
आहे.
नक्कीच बारामतीसाठी आता सर्वांची लढत त्याकडे लागलेली आहे.
लोकसभेचं इलेक्शन आहे, असं होणारच आहे.
ताई, तुम्ही भाषणामध्ये बोलात की सगळे पुरुष.
सगळे अजित पवारांचे सगळे बारामतीमध्ये उतरलेले आहेत तुमच्या विरोधात.
अतिथी देवो भव.
Thank you ताई. प्रवेश केला डिग्रीचे काय म्हणा एकंदरीत परिस्थिती मतदारसंघाबद्दल?
तुम्ही बघताय ईस्ट इंडिया कंपनीसारखं चाललंय आणि चंद्रकांत दादाच येऊन म्हणाले ना बारामतीत की आम्हाला आदरणीय पवार साहेबांना संपवायचंय. ही भाषा माझी नाही आहे, चंद्रकांत दादांची.
ताई, एकनाथ खडसे पुन्हा बीजेपी मध्ये गेले.
जात आहेत.
हो, ते मला वाटतं त्यांचा आज का उद्या प्रवेश आहे असं ऐकलं.
गुढीपाडव्याला.
हां, असं माझ्या कानावर आले. असं रोहिणीताई काल मला भेटल्या होत्या आणि आज रोहिणीताईंशी माझं बोलणंही झालं.
संजय राऊत.
परवा होईल.
शशिकांत शिंदेने स्पष्ट केलं की तयार आहे म्हणून कोणी नसेल तर उभा राहील.
बघूया ना, पक्ष महाविकास आघाडीची चर्चा होऊन निर्णय घेतला.
सर, अर्चना पाटील यांना विचार.
सर, काँग्रेस असेल उमेदवार की राष्ट्रवादीच असेल साताऱ्यामध्ये?
माहिती नाही, आता महाविकास आघाडीची मीटिंग आहे, मला वाटतं उद्या का परवाच आहे, 9 तारखेला आहे, 9 तारखेला.